नमस्कार, Just_Look News मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी सुफी सय्यद, आपण पाहत आहात Just_Look News. Mohandas Karamchand Gandhi नाव उच्चारताच महात्मा हा शब्द तोंडासमोर येतो आणि त्यांचं महात्म्य, मोहनदास करमचंद गांधींचं महात्म्य मला सांगण्याची काही एक आवश्यकता नाही. त्यांचं कार्यच इतकं अफाट आहे की अशा कार्याला खरोखरच कितीही सलाम केले तरी ते कमी आहेत. मोहनदास करमचंद गांधी आयुष्याची संध्याकाळ ही वेळ संध्याकाळची आहे. देशाची ही संध्याकाळ, जो तो आपापल्या कार्यामध्ये व्यस्त आहे. बापूजी, प्रश्न मला पडला, मनात प्रश्न आला, काय गरज होती देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी झटण्याची, त्याच्यासाठी कार्य करण्याची आवश्यकताच नव्हती मुळी. विषय खूपच साधा आहे, पण मनात आलेला हा प्रश्न, आजची ही वस्तुस्थिती ज्यावेळेला मी पाहतो आणि अशा पद्धतीचं हे आजचं हे जे राजकारण मी यावेळेला बघतो, त्यावेळेला मनात प्रश्न निर्माण होतो की बापूजी, आवश्यकता काय होती तुम्हाला ही देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यासाठी आपलं योगदान देण्याची आणि देशाच्या लढ्यासाठी लोकांना प्रवृत्त करायची? 47ला देश आझाद झाला. किंबहुना आझादीसाठी जर प्रयत्न केले असतील तर आपण आणि आपले जे सहकारी होते त्यांनी कित्येक सोळावरती गेले, कित्येकांबरोबर सूड उगवण्यात आला, तुमच्या सहकाऱ्यांना डांबण्यात आलं. या पलीकडे जाऊन स्वातंत्र्य तुम्ही मिळवलं आणि स्वातंत्र्याचं जे फळ होतं ते फळ तुम्हाला भोगता आलं नाही आणि लोकांनी तुम्हाला ते फळ दिलं जे तुमच्या किंबहुना ईश्वराने ते लिखित केलं असावं असंच कधी कधी मला वाटतं. कारण तुम्ही ज्या पद्धतीनं, ज्या पोट तिडकीनं या देशासाठी लढा दिला होता आणि ज्या पद्धतीनं तुम्ही या देशासाठी कार्य केलं होतं ते अतुलनीय होतं. पण या अतुलनीय शौर्याला लोकांनी तुम्हाला हरताळ फासण्याच्या पलीकडे जाऊन लोकांनी तुम्हाला संपवलं.
कधी कधी असं मनात येतो विचार की आवश्यकताच नव्हती या देशासाठी तुम्ही काही कार्य करण्याची, कारण तुम्ही एक वकील होता, बॅरिस्टर होता आणि तुम्ही जर वकिली केली असती तर तुमच्या पुढच्या येणाऱ्या भावी पिढीसाठी तुम्ही काहीतरी व्यवस्थित मोजदाद केली असती, पण ते न करता तुम्हाला जे काही करता आलं त्या पलीकडे तुम्ही केलं आणि ते अतुलनीय शौर्य ज्याला म्हणतात हे तुमच्या उपयोगी पडलं नाही. आणि सद्यस्थितीमध्ये जर पाहिलं तर आज मी जे काही बघतो चित्र, हे चित्र अतिशय हे विदारक आहे. आणि विदारक चित्र यासाठी मी म्हणतो की 70 वर्ष झालीत भारताला स्वातंत्र्य मिळवून देऊन, स्वातंत्र्य झालं, या देशाला स्वातंत्र्य तुम्ही मिळवलं, पण अक्षरशः तुम्ही त्या देशाचा स्वाहा केला असं म्हटलं तरी हरकत नाही. कारण या देशाचं मी जर पाहिलं तर या देशासाठी तुम्ही जे आपला स्वतःच या ठिकाणी बळी दिला, बलिदान दिलं, कोणालाही याचं स्वरसूतक नाही. तुमच्या या पुतळ्याला एकही हार कोणीही घालत नाही आणि फक्त 2 ऑक्टोबरला या ठिकाणी येतात, नरकाश्रू ढाळतात, काही लोक वरती चढतात, तुमच्या पुतळ्याला हार घालतात, परत पाढे पहिले 55 जसे असतात तसे ते पाढे लोक मोजायला सुरुवात करतात आणि जो तो आपापल्या कामासाठी निघून जातो. काय गरज होती असं मला माझ्या मनात आला हा विचार संध्याकाळच्या, म्हणजे आयुष्याच्या संध्याकाळी ज्याला म्हणतात की आयुष्याची संध्याकाळ ज्या वेळेला होते, आता माझं पण वय बऱ्यापैकी 55च्या पुढे गेलेलं आहे आणि मी ज्या वेळेला विचार करतो की हा जो आज आपला जो देश बघतोय मी, या देशाची स्थिती, गंभीर स्थिती ज्या वेळेला बघतो त्यावेळेला माझ्या मनात प्रश्न येतो की हा जो तुम्ही लढा उभारला होता आणि लढा उभारून जो देशाला स्वातंत्र्य तुम्ही दिलं, काहीही एक आवश्यकता नव्हती. तुम्ही तुमचं वैयक्तिक कार्य जर केलं असतं, वैयक्तिक कार्य करून आपल्या मुलाबाळांसाठी तुम्ही जर काही जगला असता व्यवस्थितपणे तर तुम्हाला कोणी बोर्ड सुद्धा लावलं नसतं. पण तुम्ही देशासाठी, देशाकरता आपल्या घरादाराचं, आपल्या स्वतःचं बलिदान दिलं आणि त्याचं काहीही स्वरसूतक कोणालाही नाही. फक्त 2 ऑक्टोबर आली आणि तुमची जयंती आणि पुण्यतिथी या पलीकडे तुम्हाला कोणीही साधं विचारत नाही. हल्ली तर तुमचं नाव घेताना लोक थेट अशा पद्धतीनं बोलतात की बापूंच्या पेक्षा गोडसे बरे. म्हणजे नेमका देश आपला कुठे चाललेला आहे हा एक खूप मोठा प्रश्न माझ्या मनासमोर उभा राहतो की बापूजींच्या समोर बापूजींचं कार्य इतकं अफाट, अतुलनीय, इतकं मोठं शौर्य असताना सुद्धा बापूंसारख्या लोकांचं जर अशा पद्धतीनं अवहेलना होत असेल तर माझ्यासारखा सुफी सय्यद एक किरकोळ आणि साधारण व्यक्ती आहे, मी कितीही चांगलं अतुलनीय कार्य केलं तरी सुद्धा माझं या ठिकाणी काही शौर्य म्हणा की काही कार्य हे शून्याच्या आतमध्ये राहील, किंबहुना शून्याच्याही आतमध्ये म्हणजे मायनस 0.000. आता त्या शून्याची किती किंमत, तितकी ती त्या शून्याची तरी किंमत आहे, माझी त्याच्याही पेक्षा किंमत काहीही उरणार नाही. कारण तुम्ही केलेलं अतुलनीय शौर्य, तुमच्या कार्याला लोकांनी कसा हरताळ फासला, किंबहुना तुम्हाला जगातनं संपवलं. तुम्हाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरचा जो आनंद तो सुद्धा तुम्हाला उपभोगता आला नाही आणि सरळ तुमच्या गळ्यात हार घातला. शेवटचे तुमचे शब्द मला आठवतात, ज्या वेळेला नथुराम गोडसेनं दिल्ली इथे तुमची ज्या ठिकाणी तुमची हत्या केली, ज्या ठिकाणी तुम्ही सकाळची प्रार्थना केली आणि प्रार्थना केल्यानंतर तुम्ही लोकांना संबोधित करण्यासाठी बाहेर पडत होता, त्यावेळेला नथुराम गोडसे सारखा माणूस त्या ठिकाणी येतो आणि आपल्या पिस्तुलातनं तुमच्यावरती गोळ्या झाडतो आणि तुम्ही त्या ठिकाणी एकच शब्द उच्चारता, हे राम. मला आजपर्यंत प्रश्न पडलेला आहे की तुम्ही हे राम म्हटला होता की अजून काय तुम्हाला बोलायचं होतं? आता मी अपशब्द तर वापरणार नाही, कारण तुम्ही अपशब्द तर आयुष्यात कधी बोलला नव्हतात, त्यामुळे तुमच्याकडनं या गोष्टीची मला अपेक्षा मुळीच नाही. आजचा माणूस जर असता तर कोणी जर त्याला एक कानशिळात लगावली तर तो जय श्रीरामही म्हणणार नाही, तो अल्लाहचं पण नाव घेणार नाही, तो ईश्वराचे नाव घेणार नाही, तो गॉडचं पण नाव घेणार नाही, तो येसू मसीहचा पण नाव घेणार नाही. तो सरळ सरळ त्याला काय म्हणणार, ए हरामखोर. तो त्याच्या कानशिळात परत एकदा ओढून लावणार. तुम्ही लोकांना हे दाखवलं होतं की जर कोणी तुम्हाला एक तुमच्या कानशिळात तुमच्या तोंडावरती लावली तर तुम्ही दुसरा गाल पुढे करा. अशी ही परिस्थिती नाही आहे मुळातच. तुमचं जे कार्य होतं ते कार्य अफाट होतं आणि अशा पद्धतीचं तुमचं कार्य आज ही मानसिकता, ही आशिया लोकांची मानसिकता, भारतीयांची मानसिकता अजिबात नाहीये. संविधान आज पायदळी तुडवलं जात आहे. तुमच्या नावानं या ठिकाणी राज्यकारभार करणारी माणसं मी बघतो, जनता बघतो, देशाचे नेते बघतो, देशाचे पंतप्रधान बघतो, गृहमंत्री बघतो, त्यांचे समस्त मंत्रिमंडळ बघतो. तुम्हाला यथेच्छ नावं ठेवण्यापलीकडे ते काहीही करत नाही. म्हणून प्रश्न असा माझ्या मनामध्ये दरवेळेला उत्पन्न होतो की तुम्ही हे कशासाठी उपद्व्याप केलात? या देशाला स्वातंत्र्य देण्याची, त्याला याच्यासाठी धडपडण्याची आणि त्याच्यासाठी कार्य करण्याची काही एक गरज नव्हती. आजचे हे राजकारणी जर बघितले तर याच्यासारखे नालायक आणि ज्याला म्हणणार की काही नसलेले, म्हणजे जगण्याचा सुद्धा अधिकार नाही असल्या घाणेरड्या प्रवृत्तीचे हे आजचे हे जे राजकारणी आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही हा देश आझाद केला होता का? त्यांना तुम्ही हे सगळं काही यांच्या हातात तुम्ही देण्यासाठी हा उपद्व्याप केला होता का? हा असा प्रश्न माझ्या मनामध्ये प्रत्येक वेळेला येतो. तुम्ही केलेलं कार्य त्याला मी मनापासून सलाम करतो, सॅल्यूट करतो. तुमचं हे कार्य अतुलनीय, शौर्या पलीकडे आहे. हे शौर्य कोणीही दाखवू शकत नाही. एक निहत्था जो एक नंगा इंसान, जिसके कपड़े नहीं है, जिसके बदन के ऊपर एक सादा कपड़ा नहीं है, चिंदी नहीं है, इतना नंगा फकीर अगर कभी देश को आजाद कराता है, अगर कभी आपण जर अजून एक 10 वर्ष या भारतासाठी जर जीवन जगता तर मला वाटतं या भारताचं चित्र अजूनही वेगळं झालं असतं. पण असो, ईश्वर तुमच्या आत्म्याला शांती देवो. तुम्ही वरून मला पाहत असाल तर किमान माझ्यासाठी प्रार्थना करा की मी जे काही आता कार्य करायला सुरुवात केलेली आहे यामध्ये मला यश देवो आणि माझं जे काही चार शब्द आहेत लोकांपर्यंत मी पोहोचवतोय ते लोक त्यात काहीतरी भर घालणार आणि अजून पुढे जाणार यासाठी मला बळ देवो, ज्यासाठी ईश्वरचरणी माझ्यासाठी प्रार्थना करा. पुनश्च एकदा आज या ठिकाणी मी तुम्हाला मनापासून श्रद्धांजली अर्पण करतो आणि तुमच्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. दरवेळेला मी येत राहीन आणि तुमच्या बरोबर मी आता पुढच्या वेळेला आम्ही तुमच्या बरोबर संवाद करणार आहे. माझ्याबरोबर संवाद करण्यासाठी तुम्ही आता तयार राहा. एवढे बोलून मी या ठिकाणी थांबतो. Just_Look News साठी मी सुफी सय्यद, जर्नलिस्ट, अहिल्यानगर. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय महाराष्ट्र.